हा चित्र एका शाळेच्या अंगणातील दृश्य दाखवते. हे एक रंगीबेरंगी आणि आनंदी दृश्य आहे, जिथे अनेक मुले वेगवेगळ्या क्रियाकलापांमध्ये गुंतलेली दिसत आहेत. चित्राच्या डाव्या बाजूला दोन मुले झुल्यावर बसून झुलताना दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसतोय. त्यांच्या जवळ एक मुलगा हातात झेंडा धरून इतर मुलांसोबत पळत आहे. चित्राच्या मध्यभागी दोन मुले खेळणी घोड्यावर बसलेली आहेत, जे पारंपरिक खेळणी असतात. एक मुलगी आनंदाने झुलत आहे, तर दुसरे मूल एक साखळी खेळात सहभागी आहे. या मुलांच्या चेहऱ्यावरही हास्य आहे. डावीकडच्या भागात एक शिक्षक वर्गात जाताना दिसत आहे आणि काही मुले आत शिरताना दिसत आहेत. इतर काही मुले एका झाडाच्या भोवती खेळताना दिसत आहेत. एक मुलगा झाडावर चढण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरे मुलगे आणि मुली एकमेकांसोबत खेळत आहेत. डाव्या बाजूला काही मुले हात धुत आहेत, जे शाळेतील स्वच्छतेचा एक भाग असावा. त्यांचे सहकारी त्यांच्या जवळच खेळात मग्न आहेत. एकूणच हे चित्र शाळेतील मुलांचा खेळ, मजा आणि सहकार्य दर्शवते. या प्रश्नांमध्ये दिलेले मुद्दे मुलांसोबत चर्चा करण्यासाठी आहेत. प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. 1. शाळेच्या कोणत्या वेळीचे हे दृश्य आहे? या चित्रात शाळेच्या अंगणातील दृश्य दाखवलेले आहे. विद्यार्थ्यांचा खेळ आणि मजा पाहून असे वाटते की हे दृश्य शाळेच्या सुट्टीच्या किंवा तासांच्या मधल्या वेळेचे आहे, जसे की मधल्या सुट्टीचे रिसेस. या वेळेत मुले खेळत, खाणे खात किंवा एकमेकांसोबत संवाद साधत असतात. 2. चित्रात एकूण किती मुले आहेत? चित्रात अनेक मुले दाखवलेली आहेत, ज्यात मुले आणि मुली दोघेही आहेत. त्यांची संख्या मोजता येते. या चित्रात सुमारे 29 मुले आहेत. 3. चित्रात एकूण मुलगे आणि मुली किती आहेत? चित्रात मुलगे आणि मुली दोघेही आहेत. त्यांची संख्या निरखून मोजल्यास अंदाजे जवळजवळ समान संख्येने मुले आणि मुली आहेत. 4. मुले काय करीत आहेत? चित्रात मुले वेगवेगळ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त आहेत. काही मुले झुल्यावर झुलत आहेत, काहीजण झाडावर चढण्याचा प्रयत्न करत आहेत, तर काहीजण हात धुण्यासाठी रांगेत उभी आहेत. काही मुले खेळण्यांच्या घोड्यावर बसलेली आहेत, तर काहीजण एकमेकांसोबत बोलत किंवा खेळत आहेत. ह्या प्रश्नांवर चर्चा करून मुलांचा निरीक्षण कौशल्य आणि संवाद कौशल्य वृद्धिंगत होऊ शकतो. धन्यवाद.